आणखी एखादा असा हृदयस्पर्शी किस्सा आहे का आणखी एखादा काय?
असे बरेच आहेत किस्से. म्हणजे मी पुण्याला शूटिंग पण करत होतो, म्हणजे प्रयोग पण चालले होते.
बर.
संध्याकाळी 5चा आणि रात्री 9:30चा प्रयोग होता माझा. मी सकाळी शूटिंग करत थकलो होतो. <clears throat> रात्री 12-12:30 प्रयोग संपल्यानंतर एक माणूस आतमध्ये आला. मला म्हणाला, लक्ष्मीकांतजी, माझ्या मिसेसला तुम्हाला भेटायचं आहे.
बर.
म्हटलं त्याला प्लीज आतमध्ये घेऊन या ना. म्हटलं मी जाम थकलो, बाहेर नाही. म्हटलं येऊ शकत नाही. म्हटलं का? व्हीलचेअरवर आहे.
अरे बापरे.
मग मी धावत बाहेर गेलो, बघितलं त्याला. तिने जवळजवळ कार्टं टोटू 25-30 वेळा बघितलं होतं.
हो हो हो.
त्याने मला सांगितलं की लग्नाच्या आधीही व्यवस्थित आहे, लग्न झाल्यानंतर तिला ॲक्सिडेंट झाला आणि हिचे पाय गेले आणि ती जवळजवळ वर्षभर बोलत नव्हती.
बर. बर.
आणि माझा ज्यावेळेला टीव्हीला पाणी टंचाई म्हणून गजरा झाला होता टीव्हीला, तेव्हापासून ती हसायला लागली म्हणे.
बर बर. अरे बाप.
आणि मग माझे टीव्हीवरचे कार्यक्रम बघायला लागली, त्याच्यानंतर नाटकं बघायला लागली, पिक्चर बघायला, त्याच्यानंतर ते त्या आयुष्यात एकदम वेगळाच प्रकार आला. म्हणून तो नवरा मला म्हणाला की हे सगळं घडलं ते तुमच्यामुळे. म्हटलं माझ्यामुळे नाही घडलं, ते माझ्या विनोदामुळे आणि माझ्यामुळे ते त्यांना बरं वाटत असेल तर खरंच चांगली गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.